येत्या तेवीस डिसेंबरपासून सोलापुरातून मुंबई व गोव्यासाठी फ्लाय एक्क्याण्णव या गोवा येथील कंपनीची विमानसेवा सुरू होत आहे. याबाबत शुक्रवारी रात्री उशिरा कंपनीने सोशल मीडियावर पोस्ट टाकून अधिकृत घोषणा व विमानाचे वेळापत्रक जाहीर केलेले आहे. सोलापूर विचार मंचतर्फे गेल्या साडेचार वर्षात होटगी रोड विमानतळामधील प्रमुख अडथळा ठरलेली सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याची अनधिकृत चिमणी पाडण्यासाठी व या विमानतळाचे नूतनीकरण करून कार्यान्वित करण्याबाबत सर्व न्यायालयीन व प्रशासकीय पाठपुरावा करण्यात आलेला आहे. लवकरच सोलापुरातून बेंगलोर, हैदराबाद, नवी दिल्ली, अहमदाबाद, चेन्नई व तिरुपती या ठिकाणी सुद्धा विमानसेवा सुरू करावी असे प्रस्ताव जून दोन हजार तेवीस पासून सातत्याने देण्यात येत आहे. सोलापूर विचार मंचच्या डॉक्टर संदीप आडके यांनी फ्लाय एक्क्याण्णव कंपनीचे सीईओ व एम डी मनोज चाको यांच्याशी गेल्या दोन महिन्यात सातत्याने पाठपुरावा करून व सोलापूरच्या बाबतीत चांगले ब्रँडिंग करून ही विमानसेवा सुरू करण्यात यश प्राप्त केले आहे. त्याचबरोबर इंडिगो या विमान कंपनीबरोबर सुद्धा बोलणी सुरू आहे असे त्यांनी सांगितले. सोलापूर विचार मंचतर्फे फ्लाय एक्क्याण्णव एअरलाइन्स, नागरी उड्डयन मंत्रालय, Airport Authority of India, D G C A, R C S उड्डाण, सोलापूर विमानतळ अथॉरिटी, सोलापूरचे जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्त व पोलीस आयुक्त यांना ही विमानसेवा सुरू करण्यामध्ये सहकार्य केल्याबद्दल आभाराचे ईमेल पाठवलेले आहे. या विमानसेवेचा सोलापूरच्या सर्व जनतेने लाभ घ्यावा व त्यास उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन पुढील विमानसेवा सुरू होईल यात सहभाग नोंदवावा असे आवाहन सोलापूर विचार मंचद्वारे करण्यात आले आहे. यामुळे सोलापूरच्या सर्वांगीण प्रगतीचा मार्ग मोकळा होईल व सोलापुरातील अनेक उद्योगधंद्यांना उभारी मिळून नवे उद्योग व्यवसाय येथे येतील व सोलापूरचे विस्थापित लोक सोलापुरात येतील. तसेच सोलापुरातील पर्यटनाला मोठ्या प्रमाणावर चालना मिळून मोठ्या रोजगार संधी येथे उपलब्ध होणार आहेत व पुन्हा एकदा सोलापूर आपले गतवैभव प्राप्त करून आंतरराष्ट्रीय पटलावर येईल.
सोलापूर शहर मध्य दोनशे एकोणपन्नास विधानसभा अपक्ष उमेदवार डॉक्टर संदीप शंकरराव आडके, अस्थिरोग व रशियन एलिझारोव तज्ज्ञ डॉक्टर संदीप शंकरराव आडके यांचं निवडणूक चिन्ह आहे हिरा हिरा हिरा. हिरा या चिन्ह समोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा. मतदान बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत.